लातूर जिल्ह्यातील गोशाळांना 31 कोटी 54 लाख रुपयांचे अनुदान, पकडलेल्या व मोकाट गायींचा होणार सांभाळ. अहमदपूर चाकूर तालुक्यातील प्रत्येकी एका गोशाळेला मंजूर झाले अनुदान. लातूर जिल्ह्यातील 21 नोंदणीकृत गोशाळांपैकी 8 गोशाळांना शासनाने 31 कोटी 54 लाखाचे अनुदान दिले आहे. त्यात अहमदपूर तालुक्यातील श्री गणेश पर्सनल करिअर संचलित गोशाळा वृद्धा व चाकूर तालुक्यातील रेणुका अंबा गोशाळा पिंपळनेर या गोशाळांना 25 लाख रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. अहमदपूर शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट गायींची संख्या वाढली होती. याचा वाहतुकीला अडथळा तर होताच, पण या गायी जखमी झाल्याने त्यांचे हाल होत होते. प्लास्टिक खाण्यात गेल्याने मृत झाल्याच्या घटनाही घडल्या होत्या. गोभक्तांनी जखमी व मृत गायीसाठी मोठे कष्ट घेऊन त्यांना योग्य त्या पद्धतीने उपचार देण्याचा प्रयत्न केला, पण या मोकाट व पकडलेल्या गायी सांभाळण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. शासनाने अहमदपूर चाकूर तालुक्यातील गोशाळांना अनुदान देऊन अशा गोवंशांना सांभाळ व गोसंवर्धन आणि रक्षणासाठी मोठे पाऊल उचलले आहे. गोशाळा उपलब्ध झाल्याने गोरक्षणाची समस्या दूर होण्यास मोठी मदत होणार आहे. शासनाने या सर्व गोशाळेसाठी अनुदान घेऊन गोरक्षणासाठी उचललेल्या पावलांबद्दल नागरिकांत समाधान व्यक्त केले जात आहे.